नमस्कार मित्रांनो, एखादी मुलगी आवडणे ही सामान्य गोष्ट आहे, पण त्या मुलीला सुद्धा तुम्ही आवडत असाल तर ही असामान्य गोष्ट आहे. आणि मंडळी, यालाच तर प्रेम म्हणतात. पण सगळेच जण एवढे लकी नसतात. अनेक मुलांना मुली मनापासून आवडतात. एखादी मुलगी आवडत असते पण तिला पण आपण आवडतो का नाही हे माहीत नसतं. काही जण दबंग असतात जे बिनधास्त जाऊन त्या मुलीपुढे प्रेमाची कबुली दे देतात आणि तिचा होकार देखील मिळवतात. अर्थात सगळ्यांनाच हे शक्य नसतं. त्यामुळे ती मुलगी काही हिंट देते का किंवा तिला आपल्यामध्ये इंटरेस्ट आहे का हे जाणून घेण्यासाठी अशी मुले उत्सुक असतात. आणि अशाच मुलांसाठी आपला हा व्हिडिओ आहे, ज्यात आम्ही शेअर करतोय की काही हिंट्स त्यातून तुम्हाला कळून चुकेल की तिला देखील तुमच्याबद्दल फिलिंग आहे. ती स्वतःबद्दल तिच्या प्रत्येक गोष्ट तुमच्याशी शेअर करत असेल, तसेच तिच्या आवडीनिवडी देखील ती तुमच्याशी शेअर करत असेल, तिला होणारा त्रास, तिला काय हवे काय नको अशा गोष्टी देखील ती सांगत असेल तर समजून घ्या तिच्या मनात तुमच्यासाठी स्पेशल स्थान आहे. जेव्हा मुलगी तुम्ही दुसऱ्या मुलीशी बोलता, ज्या तिच्यासोबत जास्त वेळ घालवता, जर तिच्या बोलण्यात त्याबाबत हेवा वाटत असेल तर ती तुम्हाला टोमणे पण मारत असेल तर नक्कीच तिला ती गोष्ट सहन होत नाही आणि सहन त्याच व्यक्तीला होत नाही जिच्या मनात प्रेम आहे. जर ती तुम्हाला सतत मेसेज करत असेल, कॉल करत असेल, दिवसातून अनेकदा तुमची आठवण काढत असेल, छोट्या छोट्या गोष्टींवरून बोलायला येत असेल तर नक्कीच तिच्या मनात तुमच्याविषयी फिलिंग असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर मित्रांनो, काम असो किंवा कोणतंही नसो किंवा संकट असो, जर ती स्त्री तुमच्यासोबत असेल, तुम्हाला सपोर्ट करत असेल तर सगळ्यांना तुम्ही चुकीचे वाटत असताना देखील ती ठामपणे तुमचीच बाजू घेत असेल तर याचा अर्थ तुम्ही तिला आवडता आणि तिचा तुमच्यावर जीव आहे. एखाद्या खास प्रसंगी, जसे की तुम्ही देखील छान तयार झाले असतात आणि ती देखील तयार झालेली असते, अशा वेळी नाही की जेव्हा ती नटलेली असते अशा वेळी तुम्ही तिची स्तुती केली आणि तिच्या चेहऱ्यावरची ती खळी आली की किंवा ती लाजली तर समजून जा की ती तू तुमच्या स्तुतीसाठीच आतुर होती. आणि एखादी मुलगी सतत तुमच्या मागे मागे करत असेल किंवा अवतीभोवती घुटमळत असेल तर तिचं देखील तुमच्यावरती प्रेम आहे याचं सर्वात मोठं लक्षण आहे. त्याचप्रमाणे काही प्रकरणांमध्ये शारीरिक ओढ देखील दिसून येते. यात तिला चुकीचं समजण्याची किंवा ती घाणेरडी आहे असं समजण्याची अजिबात गरज नाही. सतत तुमच्या जवळ येत असेल, एकटक बघत असेल, तुम्हाला हात धरत असेल, तुम्हाला मिठी मारत असेल तर या सर्व प्रेमाच्याच निशाणी आहेत. पण या गोष्टी जास्त फ्री वागण्याच्या नादात कधी कधी मैत्री देखील घडतात. अशा गोष्टी मैत्रीमध्ये देखील घडतात. म्हणूनच मुलांनी की प्रत्येक मुलीशी बोलून विचार करून मगच निर्णय घ्या, नाहीतर यामुळे तुमची मैत्री देखील तुटू शकते. अशा प्रकारे तुमच्या प्रेमात तडपणारी स्त्री ओळखण्यासाठी हे इशारे दिले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर.